संत ज्ञानेश्वर महाराज पालखी 2025च्या सोहळ्यामध्ये आपण काय माहिती देऊ इच्छिता?
आत्ता आपण तळपाहणी केलेली आहे सासवड या नगरीमध्ये आणि पहिलाच मुक्काम, म्हणजे तसा दुसरा मुक्काम वारी सोहळ्यातला, पहिला पुणे आणि दुसरा सासवडला आपण इथं करत असतो. आत्ता ही जी तळपाहणी झाली, या तळपाहणीमध्ये सगळे NHAIचे अधिकारी, CEO साहेब, पोलीस अधिकारी, PWDच्या सगळे अधिकारी यांच्याशी आपण विस्तृत चर्चा केलेली आहे. मागच्या वर्षी जे जे काय आपल्याला इथं प्रॉब्लेम्स आले होते, इश्यूज झाले होते, ते इश्यूज प्रामुख्याने आपण हायलाईट करून त्यांच्यासमोर मांडलेले आहेत आणि ते इश्यूज जास्त पुढच्या वेळेस येऊ नयेत, म्हणजे या वारीमध्ये येऊ नयेत, हा आपला प्रामुख्याने विषय आहे. त्याच्यानंतरनं जो हायवे होतो आहे आणि ते विशेष करून दिवे घाटामध्ये जे रस्त्याचं काम चालू आहे, ते काही पॅकेजेसमध्ये थोडं थोडं झालेलं आहे, थोडं थोडं राहिलेलं आहे. तर आपण एक सूचना अशी केलेली आहे की वारकऱ्यांची जर का सुरक्षिततेचा मुद्दा लक्षात घेतला तर अर्धं काम झालं आहे, अर्धं राहिलं आहे, अशा पद्धतीने पुढे जायला नको. एकतर पूर्ण काम झालं असेल तर आपण तो पूर्ण रस्ता वापरू, नाहीतर तिथे बॅरिकेटिंग करू. मग ते हार्ड बॅरिकेटिंग असेल, नाहीतर नेट असेल, नेट पण आणि हार्ड बॅरिकेटिंग आम्ही त्याच्या पुढे सांगितलं आहे, जेणेकरून वारकरी जो जुना रस्ता आहे तोच आपण वापरू. आत्ता तरी तुर्तास काम पूर्ण होऊस तर, म्हणजे ह्या वर्षी, पुढच्या वर्षी काम पूर्ण झालं तर बघू आपण, पण हार्ड बॅरिकेटिंग वापरल्यामुळे वारकऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्याचा फायदा होईल आपल्याला. त्याच्यानंतर हा जो तळ आहे, या तळाविषयी आज काही फार जास्ती इथे सुधारणा करायची काही गरज नाही, जे आहे ते उत्तम आहे. समोर पार्किंगचा तळ आहे, त्या तळामध्ये आपण सांगितलं की थोडंसं चिखल होतो, त्या दृष्टिकोनातून सँड टाकली जर का तर जास्त बरं होईल आणि चिखल झाल्यानंतरनं जे काही वारकऱ्यांची गैरसोय होते ती गैरसोय टाळेल. आणि जेव्हा सासवड नगरीमध्ये येतो आणि तिकडनं पालखी आपल्या तळावरती येते, तळावरती येताना पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा एक विनंती केलेली आहे की जे रोड हॉकर्स आहेत, म्हणजे रस्त्यावरती बसून ते त्या दिवशी काय काय विकतात, धंदा करतात, त्यांना कृपया तिथं नसतील ते त्या रस्त्यावरती, तळावर येण्याच्या रस्त्यावर, तर जास्त बरं होईल, जेणेकरून ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होणार नाही आणि बाकी जे चालणारे आहेत ते फुटपाथवरनं चालून तळापर्यंत येतील आणि बाकीच्या गाड्यासुद्धा व्यवस्थित पद्धतीने पुढे जातील. आजूबाजूला रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुतर्फा ज्या गाड्या लावलेल्या असतात त्या गाड्यासुद्धा त्या दिवशी लावू नये अशी आपण त्यांना विनंती केलेली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून मग ते PWD असेल आणि वीर फाटा जिथे आहे त्या वीर फाट्यावरती एक बॉटल नेकिंग होत असतं, तर त्या दृष्टीने त्यांनाही सांगितले, मागच्या तिथे टॉयलेट्स ठेवण्यात आले होते, तर यावर्षी ते टॉयलेट्स लावू नयेत अशी आपण त्यांना विनंती केलेली आहे, जेणेकरून जास्त उत्तम पद्धतीने मोकळा रस्ता आपल्याला पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून मिळेल.
तुमचं झालं सांगा बरं. नाथजी.
तर PWD असेल, NHAI असेल, पोलीस खातं असेल, या सगळ्यांच्या बरोबर आणि त्यांना बरोबर घेऊन आपण पालखी सोहळ्याचं नियोजन या ठिकाणी करतो आहे आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद गाववाल्यांचा असेल किंवा बाकीच्या सगळ्या अधिकाऱ्यांचा असेल आणि आमच्या संपूर्ण ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे सगळ्यांचा एकत्र पद्धतीने आपण करून हा सोहळा अतिशय उत्तम पद्धतीने पार पाडू.
धन्यवाद.